या तारखेपासून सुरू होऊ शकतो आशिया कप. भारत आणि पाकिस्तान दोन्ही टीमा खेळणार. आशिया कपचे कधी सुरू होणार त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. तर आशिया कप किती तारखेपासून सुरू होऊ शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, जेव्हापासून पहलगाम हल्ला झाला होता तेव्हापासून भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये तणाव सुरू होतो. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामनेच होणार नाही असे असे वाटत होते. कधी कधी न्यूज येत होत्या की भारत आशिया कप खेळणार नाही आणि मागील आठवड्यामध्ये न्यूज येत होती की पाकिस्तान आशिया कप खेळण्यासाठी येणार नाही. परंतु आता ACC म्हणजे आशिया क्रिकेट चषक यांनी ICCची तयारी सुरू केलेली आहे. तर या ICC सप्टेंबरमध्ये सामने सुरू होणार अशी त्यांनी 10 सप्टेंबरपासून आशिया कपला सुरुवात होणार आहे. तर यामध्ये 8 संघ सहभागी होणार आहेत. भारत, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, UAE आणि अफगाणिस्तान हे 6 संघ आशिया कप खेळतील. मागील आशिया कपमध्ये 8 संघ होते, परंतु यावेळी 6 संघ असणार आहेत. या 6 संघामध्ये 2 गट पाडण्यात येणार आहेत. एका गटामध्ये 3 टीम आणि दुसऱ्या गटामध्ये 3 टीम अशी आशिया कपचे नियोजन असणार आहे. हा आशिया कप यावर्षी भारतात खेळवला जाणार आहे, परंतु भारत आणि पाकिस्तान यांच्या तणावामुळे, युद्धाच्या तणावामुळे पाकिस्तानची टीम भारतामध्ये येणार नाही. त्यामुळे भारत पाकिस्तानचे सामने हे UAE किंवा श्रीलंका या देशामध्ये खेळवले जाऊ शकतात. त्यामुळे हायब्रिड मॉडेलमध्ये आशिया कप खेळवला जाऊ शकतो. तर मित्रांनो, 10 सप्टेंबरपासून आशिया कपला सुरुवात होईल आणि या आशिया कपमध्ये एकूण 6 टीमा खेळतील आणि भारत पाकिस्तान यांचा आशिया कपमध्ये सामना होऊ शकतो. एका गटामध्ये तर त्यांना त्या दोन्ही टीमांना खेळतील, नाहीतर फायनल सेमीफायनलमध्ये तर भारत विरुद्ध पाकिस्तान भेटतील. तर भारत विरुद्ध पाकिस्तान आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, काय वाटते, आपण आशिया कपसाठी उत्सुक आहात का? मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा.